नमस्कार, मी किरण. इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूयात शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या पहिल्या हायटेक उर्दू शाळेचा भूमिपूजन सोहळा बनेली येथे पार पडला. बंदे अली खां महापालिका शाळा बनेली ही 7 मजल्याची इमारत बनणार आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्राबरोबर महाराष्ट्रातील 7 मजल्याची ही प्रथम शाळा असेल असे याबाबत बोलले जात आहे. येथील स्थानिक नगरसेविका नमिता मयूर पाटील यांच्या प्रभागात तसेच माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या बनेली प्रभाग क्रमांक 18 या प्रभागात ही शाळा बनणार असून महापालिका क्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अशी उर्दूची 7 मजल्याची ही पहिली शाळा असेल असे दिसून येत आहे. या शाळेचा भूमिपूजन सोहळा कल्याण डोंबिवली महापालिकेचे महापौर राजेंद्र देवळेकर, नगरसेविका नमिता मयूर पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, शिक्षण समितीच्या सभापती वैजयंती घोलप, प्रभाग समिती सभापती शकीला दस्तागीर खान, प्रभाग समिती सभापती सुनंदा कोट आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी शिक्षण अधिकारी जे. ई. तडवी, शिक्षण विस्तार अधिकारी चौधरी, सरकटे आदी बरोबरच शाळा कमिटीचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय याची चिंता असायला नाही पाहिजे. तर जे जे शिक्षक काय घ्यायचे आहेत तुम्हाला, आपल्याला याच्या तत्वावर जे मानधन तत्वावर घ्यायचे आहेत तर त्याची मंजुरी आपण लवकरात लवकर देऊ. आणि त्या खऱ्या अर्थाने आत्मीयतेने इथे काम करतायत, काम करतो तेव्हा तो बदल हा समाजाने खऱ्या अर्थाने त्याच्या समाजामध्ये तो बदल घडत असतो. तर याच विचाराने आपण काम करूया. आजच्या या भूमिपूजन समारंभ आयोजित केला त्याबद्दल शिक्षण समिती, वैजयंताई घोलप आणि शिक्षण अधिकारी आणि नगरसेविका सौ नमिता मयूर पाटील आणि शाळा समितीचे पदाधिकारी या सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चित मला तर खूप आनंद झालेला आहे, कारण 6 मजली इमारत मी तर स्वप्नच बघतोय ते, आणि ते स्वप्न कसं पूर्ण होईल त्याच्या मागे आम्ही पूर्ण सर्वजण मागे लागणार आहोत. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही इतके कामाला लागलेलो आहे.
आज आमच्या बल्याणी गावामध्ये माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बल्याणीमध्ये उर्दू शाळेचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाला उद्घाटक म्हणून आपल्या कल्याण डोंबिवलीचे प्रथम नागरिक तथा महापौर माननीय राजेंद्रजी देवलेकर साहेब उपस्थित होते. तसेच शिक्षण समितीच्या सभापती वैजयंतीताई घोलप, येथील स्थानिक नगरसेविका नमिता पाटील, अप्रभाग क्षेत्र सभापती सुनंदाताई कोट, ब प्रभाग सभापती शकीला खान, येथील उपशहर प्रमुख विजयजी काटकर साहेब, उपशहर प्रमुख किशोरजी शुक्ला साहेब, तसेच सर्व बल्याण येथील ग्रामस्थ, समाजसेवक, विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग येथे उपस्थित होते. आधुनिक शाळा म्हणजे एक जुनी शाळा आहे बल्याणीची, जी पूर्वीपासून इथे अस्तित्वात आहे, परंतु कालांतराने येथे विद्यार्थ्यांची वाढती संख्या बघून, जो वाढता पट बघून इथे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा अपुरी पडत असल्यामुळे जेव्हा मी नगरसेवक होतो 2010 ते 2015च्या कालखंडामध्ये, तेव्हापासून माझा पाठपुरावा होता. तसेच येथील आता स्थानिक नगरसेविका माझ्या पत्नी नमिता पाटील यांच्या अथक प्रयत्नाने आज येथे ह्या इमारतीचा भूमिपूजन माननीय राजेंद्रजी देवलेकर साहेब महापौर यांच्या हस्ते करण्यात आला. 27 जुलै 2017 रोजी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांचे स्वस्थ आरोग्य चांगले राहावे अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप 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 भव्य शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, India TV news. तर या होत्या इंडिया TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.